तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो धगधगती मुंबई, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारं वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी. मित्रांनो, मी गिरगावमध्ये आहे सध्या आणि गिरगावमध्ये भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघत असते प्रत्येक वर्षी. आपण मागे बघाल तर इकडे सुंदर अशी हिंदू नववर्षाची जनांचं स्वागत इकडे करण्यात येत आहे. आणि ही जी हिंदूची नवी गुढी आहे, हिंदू अस्मितेचे छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण पाहाल तिकडे तर छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळा तिकडे उभारण्यात आलेला आहे. त्यामुळे धगधगती मुंबईच्या माध्यमातून तुमच्यासाठी एक खास संदेश, गुढीपाडव्याच्या या पवित्र आणि आनंदमय दिवशी गिरगावमध्ये नेहमीप्रमाणे भव्य शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. परंपरेनुसार यंदाही हजारो भाविक पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांच्या गजरात आणि भव्य गुढीच्या गुढ्या उभारून उत्सव साजरा करताना आपल्याला दिसत आहे. मुंबईच्या हृदयातील ही शोभायात्रा म्हणजेच मराठी संस्कृतीचा अभिमान. एकत्र येऊया, आनंद साजरा करूया आणि नव वर्षाच्या सर्व उत्साहात घालूया. धगधगती मुंबई, धगधगती मुंबई, धगधगती मुंबई तर्फे तुम्हालाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन साहिल चव्हाण सह ओंकार जोग, धन्यवाद.